नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, Aarambh M P S C Academy आपलं स्वागत आहे. मित्रांनो, आपण कालच्या अशा महत्त्वाच्या लेक्चरला आपण पाहिलं होतं आपल्या देशाच्या नॅशनल सिक्युरिटी विषयी, त्यांच्या विविध संघटना, मुख्यालये, त्यांचे पदश्रेणी. त्यानंतर आपण पाहिले आपल्या देशातील महत्त्वाच्या असणाऱ्या विविध ज्या संरक्षणाच्या दृष्टीने काम करणाऱ्या संस्था आहेत त्यांचे मुख्य मुख्यालय, त्यांची स्थापना. त्यानंतर पाहिलं होतं आपण विविध राज्यांचे स्थापना दिवस. अशा महत्त्वाच्या लेक्चर आपण काल केलेला आहे. तर आजच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत अशाच एक अजून एका इंटरेस्टेड असणारा आणि महत्त्वाचा असणारा, त्याला परीक्षेला मार्क देऊनच जाईल असा एक प्रश्न प्रश्न असणारा आणि त्यांचा एक मुख्य भाग असणारा म्हणजेच भारताच्या ज्या संशोधन संस्था आहेत त्याचे आपण मुख्यालय पाहू. त्यानंतर ते आपापल्या देशामध्ये किंवा आपल्या देशामध्ये कोणकोणत्या संस्था काम करत असतात, कशावर करत असतात ते देखील आपणाला पाठ असणं गरजेचं असते. तर आपण वेळ न घालवता आता लगेच त्याला सुरुवात करणार आहोत. तर भारतीय कृषी संशोधन संस्था ही कुठे आहे? नवी दिल्ली. तर मी मुख्यालय सांगतो आणि संस्था आणि मुख्यालय असं महत्वाचं आपण यामध्ये बघणार आहोत. त्यानंतर केंद्रीय ऊसाचे संशोधन संस्था कुठे आहे? ती लखनौ येथे आहे. केंद्रीय तंबाखू संशोधन संस्था राजमुंद्री येथे आहे. भारतीय साखर संशोधन संस्था कानपूर येथे आहे. त्यानंतर राष्ट्रीय डेअरी संस्था कुठे आहे? कर्नाल येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय चमडा संशोधन संस्था आहे ती कुठे आहे? चेन्नई येथे आहे. त्याच्या पुढे बघू आपण राष्ट्रीय केंद्रीय औषधी संशोधन संस्था, औषधी संशोधन संस्था आहे लखनौला. त्यानंतर भारतीय मौसम विज्ञान कुठे आहे? ते आहे नवी दिल्ली येथे. त्यानंतर रमन संशोधन संस्था कुठे आहे? बंगळुरू येथे आहे. राष्ट्रीय धातू विज्ञान संस्था कुठे आहे? प्रयोगशाळा विज्ञान संशोधन संस्था जमशेदपूर येथे आहे. त्याच्यानंतर कपडा उद्योग संशोधन संस्था, कपड्याचा जे उद्योग असतो त्याच्यावर संशोधन करण्याचं काम कुठे केले जाते? अहमदाबाद, अहमदाबाद गुजरात येथे केले जाते. त्यानंतर राष्ट्रीय प्रतिरोधक विज्ञान संस्था संशोधन संस्था आहे ती नवी दिल्ली येथे आहे. भाभा परमाणु अनुसंशोधन संस्था ट्रॉम्बे येथे आहे. त्यानंतर ट्रॉम्बे मुंबई. भारतीय पेट्रोलियम संशोधन संस्था देहरादून. त्यानंतर भारतीय अखिल भारतीय आयुर्विज्ञान संस्थान नवी दिल्ली. Tata Institute of Fundamental Research Institute कुठे आहे? ते आहे मुंबई येथे. त्यानंतर इंडियन सिक्युरिटी प्रेस कुठे आहे? मुंबई येथे. तर केंद्रीय खाद्य प्रौद्योगिकी संशोधन संस्था कुठे आहे? म्हैसूर येथे आहे. केंद्रीय भवन निर्माण संशोधन संस्था रुडकी येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय काच आणि माती यांचे अनु संशोधन संस्था कुठे आहेत? कोलकाता येथे आहेत. काचासाठी आणि मातीसाठी ही कोलकाता येथे संशोधन संस्था आहे. त्यानंतर केंद्रीय विद्युत म्हणजेच केंद्रीय विद्युत रासायनिक संशोधन संस्था कराईकुडी, नाव लक्षात ठेवा, कराईकुडी, केंद्रीय विद्युत रासायनिक आणि कराईकुडी येथे आहे. त्यानंतर केंद्रीय यांत्रिकी म्हणजेच इंजिनिअरिंग अनुसंधान कुठे आहे? संशोधन संस्था दुर्गापूर येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय मीठ व समुद्री रसायन जे आहेत त्याच्यावर संशोधन केले जाते, ती संस्था कुठे आहे? भावनगर येथे आहे. त्याच्यानंतर आपण पाहणार आहोत भारतीय राष्ट्रीय राज्यमार्गाचे नवी दिल्ली येथे आहे. त्यानंतर त्याला नॅशनल हायवे आपण असं म्हणत असतो. त्यानंतर भारतीय राष्ट्रीय भूभौतिकी अनुसंधान संस्था कुठे आहे? ते आहे हैदराबाद येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय नारळाचे संशोधन केंद्र आहे. तर केंद्रीय नारळाचे संशोधन कुठे आहे? ते कासरगड, कासरगोड म्हणून आहे ठिकाण, तिथे आहे. त्यानंतर केंद्रीय आलू संशोधन केंद्र कुठे आहे? शिमला. हा प्रश्न गेल्या वेळी सरळ सेवेला विचारला गेलेला प्रश्न आहे मित्रांनो. आलू संशोधन केंद्र कुठे आहे? केंद्रीय आलू संशोधन शिमला येथे आहे. त्यानंतर दृष्टी विकलांग म्हणजेच डोळ्याने अपंग असणाऱ्याच्या साठी जे संशोधन संस्था आहे ते देहरादून येथे आहे ते. त्यानंतर परिस्थितिकी विज्ञान संशोधन केंद्र बंगळुरू येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय वन अनुसंधान संशोधन संस्था कुठे आहे? तर ते आहे देहरादून येथे आहे. वनासाठी जी संशोधन संस्था आहे तिथे ते आहे देहरादून येथे. त्यानंतर भारतीय आपण लोखंड अनुसंधान म्हणू शकतो, भारतीय लोखंड संशोधन संस्था ते कुठे आहे? रांची येथे आहे. त्याच्यानंतर केंद्रीय इंधन संशोधन संस्था आहे जलगोडा या ठिकाणी. त्याच्यानंतर केंद्रीय खनन संशोधन संस्था धनबाद, धनबाद येथे आहे. त्यानंतर भारतीय सर्वेक्षण विभाग कुठे आहे? तर मुख्यालय त्याचे देहरादून येथे आहे. भारतीय मौसम वेधशाळा म्हणजे आपल्या वा हवामान अंदाज जे वर्तवल्या जाते त्याला वे मौसम वेधशाळा असं म्हटलं जाते. भारतीय हवामान अंदाज पुणे येथे आहे, आपल्या महाराष्ट्रामध्ये पुणे येथे आहे. त्यानंतर जीवाणू प्रौद्योगिकी संशोधन संस्था आहे ती आहे चंदीगड येथे. त्याच्यानंतर प्लाझ्मा प्लाझ्मावर संशोधन केले जाते ते गांधीनगर गुजरात येथे आहे. त्याच्यानंतर भारतीय भूचुंबकत्वीय म्हणजेच भूकंपाविषयी जी माहिती दिली जाते ती आहे मुंबई येथे त्याची संस्था आहे. त्यानंतर भारतीय खगोल संस्थान अनुस संशोधन संस्था कुठे आहे? तर ती आहे बंगळुरू येथे. त्याच्यानंतर राष्ट्रीय समुद्र विज्ञान संशोधन संस्था आहे ती आहे पणजी, पणजी गोवा येथे आहे. त्याच्यानंतर डिझेल लोकोमोटिव्ह वर्क्स जे संशोधन केले जाते त्यावर, ते आहे वाराणसी. त्यानंतर केंद्रीय सडक संशोधन संस्था ते आहे नवी दिल्ली येथे. त्याच्यानंतर केंद्रीय ट्रॅक्टर संशोधन संस्था नवी दिल्ली. त्यानंतर केंद्रीय वनस्पती अनुसंधान संशोधन संस्था कोणती आहे? केंद्रीय वनस्पतीवर जे संशोधन केले जाते ते लखनौ येथे आहे. त्यानंतर भारतीय रासायनिक जैविकी संस्थान कोलकाता येथे आहे. त्याच्यानंतर उच्च अक्षांश अनुसंधान प्रयोगशाळा तिचे संशोधन संस्था आहे ती आहे गुलमर्ग, गुलमर्ग येथे आहे, कर्नाटक. त्यानंतर पुढचं बघूयात, केंद्रीय पर्यावरण इंजिनिअरिंग अनु संशोधन संस्था कुठे आहे? नागपूर येथे आहे. त्याच्यानंतर औद्योगिक विष विज्ञान ते आहे संशोधन केले जाते ते आहे लखनौला. त्याच्यानंतर कोशिकीय तथा आण्विक जीव जे असतात त्याच्यावर संशोधन केले जाते ते आहे हैदराबाद येथे. भारतीय पुरातत्व सर्वेक्षण विभाग जे आहे त्याचं संशोधन संस्था आहे ती आहे कोलकाता येथे. त्यानंतर आपण पाहणार आहोत केंद्रीय जूट प्रौद्योगिक संशोधन संस्था कुठे आहे? कोलकाता येथे. त्यानंतर centre for D N A आणि फिंगरप्रिंट अँड डायग्नोस्टिक्स हे फार महत्वाचं आहे, ते आहे हैदराबाद येथे. Centre for N D A D N A fingerprint हे आहे हैदराबाद येथे. त्यानंतर राष्ट्रीय मस्तिष्क संशोधन संस्था कुठे आहे? गुडगाव. त्यानंतर भारतीय इलेक्ट्रॉनिक लिमिटेड जलाहली या ठिकाणी. केंद्रीय आपल्या भात जो असतो, चावल तांदूळ असतात त्याच्यावर संशोधन संस्था आहे, संशोधन संस्था ती कुठं आहे? कटक येथे आहे. त्यानंतर भारतीय केंद्रीय जल आणि जल आणि विद्युत त्याचे संशोधन संस्था आहे खडकवासला येथे, खडकवासला. त्यानंतर भारतीय जैविक डेटा केंद्र कुठे आहे? संशोधन केंद्र फरीदाबाद. त्यानंतर आपण पुढचा असाच एक महत्वाचा टॉपिक आहे. आता आपण हे पाहिले देशातील आपल्या भारत देशातील महत्वाच्या संस्था, संशोधन संस्था, त्यांचं मुख्यालय कुठे आहे आणि ते काय काम करत असतात ते आपण आताच पाहिले. आता अशाच प्रकारे त्याला धरून एक पुढचा पॉइंट आहे महत्वाचा असणारा, तो कोणता आहे तर समाधीस्थळ. आपल्याला माहिती आहे, परीक्षेला विचारले देखील जातात, त्याच्यामुळे आम्ही परत परत तुम्हाला तेच सांगतो की आम्ही की हे परीक्षेला विचारले जाणारे प्रश्न आहेत, त्या दृष्टीनेच आम्ही तुम्हाला देण्याचा प्रयत्न करत आहोत मित्रांनो. तर आता पुढचा आहे समाधीस्थळ, ते जोड्या लावामध्ये विचारले जाते हे आपणास देखील माहिती आहे. तर आता पाहू आपण समाधीस्थळे. राजघाट महात्मा गांधी यांचं समाधी आहे. शांतिवन जवाहरलाल नेहरू, विजयघाट लाल बहादूर शास्त्री यांची समाधी आहे. शक्ती घाट म्हणून ओळखले जाते इंदिरा गांधी यांच्या समाधीस्थळाला. अभय घाट मोरारजी देसाई यांच्या समाधीस्थळाला. किसान घाट चौधरी चरणसिंग यांच्या नावाने यांच्या समाधीस्थळाला नाव आहे किसान घाट. उदयभूमी म्हणून ओळखली जाते के आर नारायणन, के आर नारायणन उदयभूमी. तर वीरभूमी, वीरभूमी म्हणून समाधीस्थळ आहे राजीव गांधी यांचं. त्यानंतर महाप्रणा प्रयाण घाट, महाप्रयाण घाट म्हणून कोणाला कोणत्या कोणाच्या समाधीला ओळखले जाते? तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांच्या समाधीस्थळांना. तर नारायण घाट म्हणून कोणा कोणाच्या समाधीला? गुलझारीलाल नंदा यांच्या समाधीस्थळाला. त्यानंतर समतास्थळ जगजीवन राम, चैत्राभूमी बी आर आंबेडकर. तर चैत्यभूमी देखील आपण म्हटल्या जाते. चैत्यभूमी बी आर आंबेडकर, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांचे समाधीस्थळ आहे. त्यानंतर एकता स्थळ ज्ञानी गेलसिंग, ज्ञानी गेलसिंगचे समाधीस्थळ आहे एक एकता स्थळ. तर कर्मभूमी म्हणून शंकरदयाल शर्मा यांच्या स्थळ समाधीस्थळाला कर्मभूमी म्हणून ओळखल्या जाते. तर सदैव अटल, सदैव अटल हे समाधीस्थळ अटल बिहारी वाजपेयी यांचे आहे. अशा प्रकारे मित्रांनो हे समाधीस्थळ आपल्याला जोड्या लावामध्ये विचारल्या जातात, त्याच्यामुळे आपण लक्षपूर्वक ते पाठ केल्या पाहिजे आणि त्याचा अभ्यास देखील केला पाहिजे. अशाच प्रकारे आता पुढचा एक टॉपिक आहे आपला महत्वाचा असणार आहे. तर आपल्या देशामध्ये असे एक लोकप्रिय व्यक्ती होऊन गेलेत, समाजसुधारक होऊन गेलेत आणि राजनैतिक होऊन गेलेत. अशा महत्वाच्या असणाऱ्या व्यक्तींना त्यांना टोपण नावाने देखील ओळखल्या जाते. आता टोपण नावं काय असतील ते आपणास आता ह्या लेक्चरमधून किंवा आपण ते पाहणार आहोत त्याच्यातून लक्षात येईल की टोपण नावे म्हणून कोणाकोणाला ओळखल्या जाते. तर खान अब्दुल गा गफार खान, खान अब्दुल गफार खान यांना सीमांत गांधी म्हणून ओळखल्या जाते. महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता या नावाने ओळखले जाते. आपण त्यांचे उपनाव बघणार आहोत बरं का, लक्षात ठेवा. तर त्यांचे महात्मा गांधी यांना बापू म्हणून ओळखले जाते, महात्मा गांधी यांना राष्ट्रपिता म्हणून ओळखले जाते. तर दादाभाई नौरोजी यांना वयोवृद्ध पुरुष म्हणून ओळखले जाते, वयोवृद्ध पुरुष म्हणून ओळखले जाते. त्यानंतर ला सरदार वल्लभभाई पटेल यांना लोह पुरुष म्हणून ओळखले जाते. त्यानंतर लाल बहादूर शास्त्री यांना शांतीपुर शांतिपुरुष या नावाने ते लोकप्रिय आहेत. लाला लजपत राय पंजाब केसरी असं त्यांचं नाव आहे. त्यानंतर आशुतोष मुखर्जी बंगालचे केसरी, डॉक्टर श्रीकृष्ण सिंग बिहार केसरी, त्यानंतर टी प्रकाशम आंध्र केसरी, त्यानंतर शेख अब्दुल्ला शेरे काश्मीर म्हणून शेख अब्दुल्लाला ओळखल्या जाते. त्यांचं टोपण नाव आहे, टोपण नाव देखील त्यांना उपनावाने ओळखलं जाते शेख अब्दुल्ला शेरे काश्मीर. शेख मुजीबुर रहमान वंगभंग बंधू, वंगबंधू. त्यानंतर चित्तरंजन दास देशबंधू, सी एफ एड्रोज दीनबंधू. तर बाळ गंगाधर टिळक यांना लोकमान्य टिळक, तर बाळ गंगाधर टिळक यांना काय म्हटलं जाते? लोकमान्य असे त्यांना उपनावाने ओळखले जाते. त्यानंतर जयप्रकाश नारायण लोकनायक, जयप्रकाश नारायण लोक लोकनायक म्हणून ओळखले जातात. आपण पाहिले. आता पुढे पाहूयात. त्यानंतर कर्पुरी ठाकूर यांना जननायक म्हणून ओळखले जाते. कर्पुरी ठाकूर जननायक. तर पुरुषोत्तम दास टंडन राजर्षी, पुरुषोत्तम दास टंडन राजर्षी. तर रवींद्रनाथ टागोर यांना गुरुदेव या नावाने ओळखले जाते. त्यानंतर M S Golwalkar, M S Golwalkar यांना काय म्हणून ओळखले जाते? गुरुजी या नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर चक्रवर्ती राजगोपालाचारी, त्यांनाच आपण वाचत असताना शॉर्टमध्ये येत असते सी राजगोपालाचारी या नावाने येते, त्यांना राजाजी या नावाने संबोधले जाते. त्याच्यानंतर मेजर जनरल राजेंद्र सिंग यांना स्पैरो असं म्हटले जाते. तसेच आता पुढे पाहूयात, पंडित मदन मोहन मालवीय यांना महामना या नावाने ओळखले जाते. होची मिन्न यांना अंकल हो, होची मिन्न यांना अंकल हो या नावाने ओळखले जाते. क्लाइव्ह लॉयड यांना सुपर केट, क्लाइव्ह लॉयड यांना सुपर केट या नावाने ओळखले जाते. त्यानंतर अनुग्रह नारायण सिंग यांना बिहार विभूती असं म्हणून ओळखले जाते. त्याच्यानंतर यतींद्र मोहन सेनगुप्त यांना देशप्रिय असं म्हणून ओळखले जाते. त्यानंतर गुंडीराज गोविंद फाळके, गोविंद फाळके यांना भारतीय फिल्म चित्रपटांचा पितामह म्हणून ओळखले जाते. कोणाला ओळखले जाते? दादासाहेब फाळके यांना. तर डी डी फाळके असं देखील त्यांच्या शॉर्टमध्ये आपल्याला नाव घेता येईल, डी जी फाळके. तर विरोधाभा मोहम्मद बिन तुगलक यांना विरोधाभासाचे मिश्रण असं म्हटले जाते. काजी नजरुल इस्लाम यांना विद्रोही कवी असं नावाने ओळखले जाते. नेपोलियन बोनापार्ट याला मॅन ऑफ डेस्टिनी असं म्हणून ओळखले जाते. ग्लॅडस्टोन यांना ग्रँडमॅन ऑफ ब्रिटेन या नावाने ओळखले जाते. महाराणी एलिझाबेथ दुसरे यांना मेडन क्वीन, महाराणी एलिझाबेथ दुसरे यांना मेडन क्वीन या नावाने ओळखले जाते. तर राजा राममोहन रॉय यांना भारतीय पुनर्जागरणाचा भारतीय पुनर्जागरणाचे नेते असं म्हटले जाते, भारत राजा राम मोहन रॉय यांना. त्यानंतर मोहम्मद अली जिना यांना काय म्हणले जाते? कायदे आझम. मोहम्मद अली जिना यांना कायदे आझम म्हणून ओळखले जाते. तर डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना देशाचे रत्न, देशरत्न या नावाने ओळखले जाते. डॉक्टर राजेंद्र प्रसाद यांना दुसरं अजून एक नाव आहे अजातशत्रू.
अजातशत्रूचा अर्थ होतो मित्रांनो की ज्याला शत्रूच नाही त्याला अजातशत्रू हा शब्द म्हटले जाते. तर जैनुल अब्दीन यांना काश्मीरचा अकबर असं म्हणून असं म्हटलं जाते, जैनुल अब्दीनना. तर सुभाषचंद्र बोस यांना नेताजी म्हटले जाते. जवाहरलाल नेहरू यांना चाचा या नावाने ओळखले जाते. तर श्री चंद्रशेखर यांना युवा तुर्क तर्क म्हणून ओळखले जाते. चौधरी देवीलाल यांना ताऊ या नावाने ओळखले जाते. चौधरी देवीलाल यांना ताऊलाल या उपनावाने ओळखले जाते. त्यानंतर भगतसिंग यांना काय म्हटले जाते? शहीद ए आझम. शहीद ए आझम हे भगतसिंगाचं उपनाव म्हणून ओळखले जाते. त्यानंतर आपण पुढचं पाहणार आहोत, ॲनी बेझंट यांना काय म्हणतात? माता वसंत. लक्षात ठेवा, ॲनी बेझंटला माता वसंत या नावाने ओळखले जाते. सरोजिनी नायडू यांना भारताची भारत कोकिला सरोजिनी नायडू. लता मंगेशकर स्वर कोकिळा. आता बघा, इथे कोकिला कोकिळा दोन असल्यामुळे आपण कन्फ्युजन करून घेऊ नका. ॲनी बेझंट आहे माता वसंत, तर सरोजिनी नायडू आहे भारताची कोकिळा. भारताची सरोजिनी नायडू आहे भारताची भारत कोकिला, तर लता मंगेशकर आहे स्वर कोकिला. पी टी उषा उडानपरी, हा प्रश्न विचारलेला होता मित्रांनो, लक्षात ठेवा. पी टी उषाला उडानपरी या नावाने ओळखले जाते. मदर टेरेसा निर्मल हृदय, तर रवींद्रनाथ टागोर यांना विश्वकवी या नावाने ओळखले जाते. रवींद्रनाथ टागोर यांना विश्वकवी तसेच कविगुरु या नावाने त्यांना दोन नाव आहेत रवींद्रनाथ ठाकूर यांना, विश्वगुरु विश्वकवी आणि कविगुरु या दोन नावाने. त्यानंतर वल्लभभाई पटेल यांना सरदार या नावाने ओळखले जाते. तर आमिर खुसरो आमिर खुसरो यांना तोता ये हिंद असं म्हटलं जाते. तोता ये हिंद या नावाने ओळखले जाते. त्यानंतर जगजीवन राम जगजीवन राम यांना काय म्हटलं जाते? बाबूजी. बाबूजी या नावाने जगजीवन राम यांना ओळखले जाते. त्यानंतर आपण पुढचा पाहूयात, समुद्रगुप्त यांना काय म्हणून ओळखले जाते? भारताचा नेपोलियन. समुद्रगुप्ताला भारताचा नेपोलियन या नावाने ओळखले जाते. चाणक्य चाणक्याला भारतीय भारतीय मैकियावेली या नावाने ओळखले जाते. कपिल देव यांना काय म्हणून ओळखले जाते? कपिल देवचं उपनाव आहे हरियाणा हरिकेन. हरियाणा हरिकेन या नावाने ओळखले जाते. Sunil Gavaskar little master. Sunil Gavaskar little master. Dhyanchand हॉकीचे जादूगर या नावाने ओळखल्या जातात. एडॉल्फ हिटलर त्यांना काय म्हणून ओळखल्या जाते? फ्युहर. फ्युहर म्हणून हे हिटलरचं उपनाव आहे फ्युहर, लक्षात ठेवा. त्यानंतर विल्यम शेक्सपियर यांना काय म्हटलं जाते? Ward of Avon. William Shakespeare ward of Avon. त्यानंतर महाकवी कालिदास यांना काय म्हणून ओळखले जाते? भारताचे शेक्सपियर.
भारताचे शेक्सपियर यांना महाकवी कालिदास यांना म्हटले जाते. तर भारताचा नेपोलियन समुद्रगुप्त यांना म्हटले जाते. भारताचा नेपोलियन समुद्रगुप्तांना, तर भारताचा शेक्सपियर महाकवी कालिदास यांना म्हटले जाते. तर रविशंकर महाराज यांना गुजरातचे जनक, गुजरातचे जनक म्हणून रविशंकर महाराज यांना ओळखले जाते. त्यानंतर भारतीय इतिहासाचे न नृप निर्माता म्हणून ओळखले जाते सय्यद बंधू यांना. त्याच्यानंतर जमनालाल बजाज, जमनलाल बजाज यांना काय म्हणून ओळखले जाते? महात्मा गांधीचे पाचवे पुत्र. बघा, जमनलाल महा जमनलाल बजाज यांना महात्मा गांधीचे पाचवे पुत्र म्हणून ओळखले जाते. त्यानंतर नेपोलियन बोनापार्ट यांना लिटिल कार्पोरल या नावाने ओळखले जाते, लिटिल कार्पोरल. त्याच्यानंतर मार्टिन लुथर किंग ज्युनियर याला यालाच काय म्हणले जाते? ब्लॅक गांधी या नावाने ओळखले जाते मार्टिन ल्यू ल्युथर किंगला. त्याच्यानंतर जॉफ्री चॉसर यांना फादर ऑफ इंग्लिश पोएट्री या नावाने ओळखले जाते. त्याच्यानंतर लाला लजपतराय ला लाला लजपतराय, बाल गंगाधर टिळक आणि बिपिनचंद्र पाल या तिघांना एकत्र मिळून म्हणल्या जाते लाल बाल पाल, अशा त्या उपनावाने प्रसिद्ध आहेत. तर अशा प्रकारे देशातील आपल्या महत्वाचे असे आणि प्रसिद्ध असणारे लोकप्रिय व्यक्ती आणि त्यांचे आपण उपनाव टोपणनाव आपण पाहिलेले आहेत मित्रांनो. हे लक्षात ठेवा, आपण हे पाठ करून ठेवा. हे जोड्या लावामध्ये आपणास हमखास विचारते आणि सरळ सेवा तर तुम्हाला माहिती आहे, सरळ सेवेला ह्याच्या बाहेर विचारणारच नाही, त्यामुळे हे पाठ करून ठेवा. त्या अशा प्रकारे मित्रांनो आता आपण काय करूयात, पुढचं लेक्चर पाहणार आहोत. आता आपण भारतातील व्यक्तींचे संबंधित जे स्थान आहे त्यांचे, समजा कप गौतम बुद्धांचा जन्म स्थान कुठे आहे, कपिलवस्तू, अशा प्रसिद्ध व्यक्ती आहेत जे जगभर गाजलेले आहेत, त्यांचे स्थान आपण पुढच्या लेक्चरमध्ये पाहणार आहोत. मित्रांनो, आपलं इंस्टाग्राम I D आहे Aarambh M P S C Academy नावाचं, त्याला फॉलो करावा. आमचं यूट्यूब चॅनल आहे Aarambh M P S C Academy या नावाने, त्याला आपण सबस्क्राईब करावं आणि.